श्री काशीखंड अध्याय 41वा. श्री गणेशाय नमः. आता सामुद्रिके शुभ ज्या स्त्रिया, त्यांची शुद्धी पूर्ण काया, अवलक्षणी त्या वर्जिलिया ऐहिक पारत्रिकांसी. जियेची पदांगुष्ठे सरळ, रक्तवर्ण नखाग्रे वर्तुळ, सखोल साण पादतळ, त्या शुभ लक्षणिका जाणाव्या. दीर्घ स्थूल व्यंकट अंगुष्ठ, तीक्ष्ण नखाग्रे जाडे बोट, उथळ पसरट चरणपुट, ते अशुभ वर्जिली. ते स्वामीसी कल्पी घात, चिरंजीव नोहे तेचा सूत, ते ऐहिकी पारत्रिकी स्त्रियंत वर्जिली द्रोहिणी. सान घोंटी पोटरिया सरळ, कुंकुमवर्ण टांचा वर्तुळ, ते स्त्री जाणावी शुभ मंगळ, पुत्रवती निश्चये. ओठ दीर्घ असती कृष्णवर्ण, स्थूल घोटे मनगटे संपूर्ण, ते जाणावी दुर्दशा अवलक्षण सर्वांकारणी. ज्यांचे सरळ वर्तुळ जाणू, रोमविरहित गौरवर्णू, रंभास्तंभाकार अवधाचरणू, ते शुभदायिनी. सायपत्रा ऐसे चाणू चर्म, त्यावरी असती ऊर्ध्वरोम, ते अशुभ विध्वंसी सर्व काम ऐहिक परत्रींचे. गुप्त असे शंखिनी नाळद्वार, जैसा कुरंगिनी पदाकार, ते शुभ लक्षणिका सुंदर पुत्र जयवंती. सूक्ष्म कटिभाग सुरेख जयांचे, पुष्कर प्रमाण नाभीचे, दीर्घ नासिका ठाण जयांचे, त्या सुखदायिनी. स्थूल कटी तटी वदन की नाभी, ते सर्वथा नव्हे वर्जिली शुभी. दीर्घ स्वरूप विक्राळ जे उभी, ते अशुभा दुर्दशा. सूक्ष्म उदर सान पयाळे, मध्य नाभी जैसी केतकी दळे, सरळ कंठ बाहू वटे वर्तुळे, ते शुभदायक जाणीजे. हृदय नाभी दिसे पसरता, स्थूल पीन कुचाग्री दिसे नम्रता, स्थूल कंठ दीर्घजा बहुता, ह्या वर्जिल्या सामुद्रिकी. सूक्ष्म हनुवटी लहान श्रवण, स्तब्ध ताल धर दृष्टी दशण, आरक्त जीवा जे अति तीक्ष्ण, ते शुभ लक्षणिका. दरदुराननी दीर्घ दशणी श्रवण, लंबोष्ठिका जियेचा जीवा स्थूळ, अधरी पिंगट रोमावळ, ते दरिद्र भोगिनी. सरळ नासाग्र शुक मुखाकार, मृगनयनी कंठ कोकिळा स्वर, कोदंडा ऐसा भ्रुकटी आकार, ते शुभदायिनी. सूक्ष्म नासाग्र पुटे सरळी, सखोल नेत्र भ्रुकुटे मीनली, भाळांगी जे विशाळ आथिली, ते अशुभ सामुद्रिकी. लहान मस्तक जियेचे वर्तुळ, दीर्घ केशभार सुनीळ सरळ, पदांगुष्ठापासून शुद्ध मौळ ते शुभ लक्षणा. तव अगस्ती वदे शिवसुता, स्त्रियांची लक्षणे सामुद्रिक पाहता, तरी सुलक्षणा ज्या गुणवंता अल्पची भूमंडळी. स्वामी म्हणे गा अगस्ती मुनी, षड जाती असती कामिनी, त्यामध्ये एकची प्रहरुणी एरी सर्व शुभ मुक्तिका. एक ते पद्मिनी देवांगणा, दुसरी हरिणी शुभ लोचना, हस्तिनी विचिनिया शुभगुणा शुभ सालंकृता, पाचवी शुभ वडवा सुंदरी, सहावी ते वर्जिली शंखिनी नारी. तरी ह्या जाणाव्या कैशिया परी ते परियेसी अगस्ती. आता पद्मिनीचे गुण वर्णन ते तुझ करुण गा निरूपण, तियेचे भोगते सुरेंद्र देवगण त्या स्वर्गी देवांगणा. नासिकाग्री दीपज्योती पूर्ण, सुनीलोत्पल जैसे नयन, मकरंदे सुनील सगुण, तैशा परी नेत्रज्योती. पद्मिनी करींचिया अंगोळिका, की जैसा ब्रह्मदंडीचिया कलिका, तयावरी रत्नजडित मुद्रिका महातेजोमय. रंभागर्भ जैसे तियेचे पाणी, चापाकृती ते भ्रुकुटी स्थानी, वैडूर्य जैसे अंधर दशनी, दाटी दाळी गर्भीची. अंकुश कुंडले करस्थळी, ऊर्ध्वरेखा पद्म पायातळी, अंग कांती हिरण्यवत वक्षास्थळी, यौवन गर्वित पै. मृगमदी जवादी ऐसी, रूपगंध असे पद्मिनीसी, सर्व शुभ्रांबरे भूषणे तियेसी, प्रिय असती बहु. कंठ पंचम स्वर संपूर्ण, बहुप्रिय नानाशास्त्र पुराण, छत्रमंचक गंधर्व गायन संगीत कला अभ्यास. रुचती प्रीतिवंत, चरणभूषणे व्हावी बहुत, अर्धचंद्र भाळी नासाग्री मुक्त, प्रिय नाना अंबरे. सप्तखणांची शुभ मंदिरे, जी कमविली चंदनागारे, अष्टगंधे लिंपिली घरे, तेथे शयनस्थळ तियेचे. स्वामी सेवेसी नित्य तरुणी, पतिव्रता सालंकृत सुलक्षणी. स्वामी म्हणे अगस्ती मुनी, ऐसे गुण पद्मिनीचे. बहुगुण वर्णन पद्मिनीसी, सांगता विलंब धर्म कथेसी, संकलित मार्गे श्रोतयांसी, निरोपू मंद बुद्धी. आता चित्रिणीचे कैसे गुण वर्णन, गौर सरळ तियेचे कर चरण, कंठ शंख रूपासा समान, हंसगती चमकत, लहान प्रमाण मस्तकी ललाटी, लहान श्रवण सूक्ष्मची भ्रुकुटी, दीर्घ वक्षास्थळी पीनकुटी, रहस्य स्थूळ कंठ, सुरंग अधर सूक्ष्म दशण सरळ नासिका सांकड वदन घूर्णित दृष्टी सूक्ष्मची नयन कुंकुमांबरे सर्वदा प्रिय. चित्रशाळा प्रिय शास्त्र पुराण सुगंध चर्चित इच्छित चरण भाळी मळकट नेत्री अंजन प्रिय बहुत पै. तियेचे कंठी सुकुमार स्वर कंठी इच्छी उत्तम हार तैसे सुगंध अल्पची आहार बहु निद्रा तियेसी. दीर्घ मस्तक सरळ केशभार तियेसी शयन इच्छिती सुरनर आणि स्वामी सेविसी तत्पर अहर्निशी. स्वामी म्हणे गा अगस्तु मुनी ऐसी ते चित्रिणी सुलक्षणी आता कैसी ते हरिणी सांगो तुज प्रती. दीर्घ मस्तक सरळ भार तियेसी शयन इच्छिती सुरनर सुगंध प्रिय अल्पची आहार बहुत निद्रा तियेसी. सूक्ष्म सरळ तियेचे कर चरण लहान भाळ मौळ दीर्घ श्रवण चाले हंसगतीचे गमन कंठ प्रदेश सरळ. विशाळ नेत्र शुद्धांजन रेखा सूक्ष्म वक्षस्थळ विरळ देखा स्थूळ कृष्णांबरे प्रसन्न मुखा हरिणी तेजी. सूक्ष्म सरळ कंठ तियेचा ते स्वार्थ करी हरित पीतांबराचा गीतनाद नृत्य बहुश्रुताचा इच्छी समारंभ. अल्पनिद्रा सुरती कामातुर सघन मस्तक गांधार स्वर रक्तमणी मुक्तांचा शृंगार इच्छितसे सर्व काळ. लहान सूक्ष्म पद साजिरे लज्जा बहु इच्छी एकांत मंदिरे सूक्ष्म कांती घन पयोधरे ऐसी ते हरिणी. स्वामी म्हणे गा अगस्ती मुनी ऐसी सुंदर कुरंगिनी आता स्वभाव लक्षणे हस्तिनी सांगो तुज प्रती. तरी स्थूळ तियेचे कर चरण विशाळ मस्तक दीर्घदशण जिव्हा स्थूळ लंबश्रवण कंठी धैवत स्वर. दीर्घ कुचभार मस्तक विशाळ सूक्ष्म लोचन लंबोष्ठिका स्थूळ गजजाती पदतळे वर्तुळ सूक्ष्म घोटे मनगटे. बहुलज्जावती ते सुंदरी नेसावया प्रीती सुनीलांबरी उभी राहुनी संधी विवरी इच्छितसे उपवने. बहुप्रीतिवती विनोदवृत्ती कामकला बहुकल्पी चित्ती क्षेमदर्शन बहुप्रीती कंठकटी स्थूळ. तियेसी सुरती गुप्त विचरण बहुप्रिय अंधकार माध्यान्ह अगस्तीसी वदे षडानन.
ऐसी ते हस्तिनी. स्वामी म्हणे गा अगस्ती ऋषी, आता वडवानारी ते कैसी, तियेसी गुण लक्षणे तुजसी करू निरूपण. ती रूपे तरी डोळस जाण, अति गंभीर हस्तवदन, दीर्घ ताठ रंभा संपूर्ण, बहुत भोजन करीतसे सुंदरी. त्वरावंत चाले ते लंबोदरी, बहु सत्वगुण तिच्या शरीरी, दान मान क्षमा कृपा करी सत्पात्री ब्राह्मणासी. करपात्री अंगोळिका स्थूळ, कुचकटी सारिखे वक्षास्थळ, तियेसी भक्षावया विचित्र फळ प्रीती थोरपै. ते दीर्घदर्शनी कामकळी, गांठाळ अंगोडिका पर्वस्थळी, मीनला मौळी मस्तक विशाळी, सुरती खेदी पुरुषाते. विचित्र वस्त्रे वेढावयासी, हे प्रीती थोर कल्पी मानसी. दीर्घस्तन दिसती शरीरासी, सखोल कपाळ तियेचे. सर्वांग ठाण तियेचे, सुरत इच्छी अंती बळाचे, काडणी तर्जनी मण तियेचे, बहु सुख पावे. निद्रा स्वरूप प्रकट तिचे स्थानी. स्वामी म्हणे गा अगस्ती मुनी, ऐसी ते संपूर्ण गुणलक्षणी वडवानारी. आता शंखिनीचे गुणलक्षण, सर्वांगी वाकडी गौरवर्ण, दीर्घ शरीर उंच असे ठाण, तणू विक्राळ तियेसी. करपाद दीर्घ असती थोर, चरण अति कठोर, ठोसर अंगुलाग्रे फुटीर, पिंगट सूक्ष्म नेत्रपै. अतिविशाळ मीनली भ्रंकुटे, स्थूळ पसरली भाळपुटे, वेधनिका जी असी घोंटी व मनगटे, अंगी हरित शिरादळे. कंठभार संपूर्ण, अतिदीर्घ पसरले दशण, अधरी रेषा दिसे खंडण, दशनी गवाक्ष. लोहितांबर व्हावे तियेसी, हर्षे अति कलह करायासी. स्त्रियांची लज्जा बहु मानसी, पुरुषामध्ये बहु निर्लज्ज. थोर उदर करी बहु भोजन, पुढिलांचे वर्म जाय बोलोण. चंचळ भू नव्हे स्थिर चरण, उभी निद्रित डुले पै. स्वामी म्हणे गा अगस्ती ऋषी, हे शंखिनी नव्हे पुरुषासी, सर्व स्त्रियांमध्ये बोलिजे ईसी, दुर्दशा हे खरी हो. हे स्वामी या मान्य नव्हे सर्वदा, हे पतिव्रतेची करी निंदा. सत्वगुण भेरुणी करी सदा, मद मत्सर क्रोध. म्हणून भले जे गृहस्थाचारी, तीही सामुद्रिक पहावे बरविया परी. शंखिनी पहरुनी अन्य सुंदरी, एर पंच त्या शुद्धा. शुभ स्त्रियेने शुभ मंदिर, शुभ स्त्रियेने दान स्वाचार, शुभ स्त्री नुल्लंघी उत्तर स्वामी यांचे पये. अगस्ती म्हणे कुंभोद्भव, जेथे स्त्री पुरुषांचा एक भाव, तेथे सर्वथा नाही संदेह सर्व सिद्धींचा. तेथेची सर्व सिद्धींचा वास आणि चातुर्याचा प्रकाश, अर्थ काम मोक्ष योगाभ्यास सर्व सिद्धी असेची. तेथेची सर्व गुण सर्व धर्म, तेथेची सफळ याग होम, तेथेची बोलिजे यम नियम सत्वांश जे का. तरी ते यम नियम कैसे कवण, अगस्तीसी निरूपी षडानन, परिते शुभ स्त्रीविन असह्य जाणावे. सदाचार नीती वर्तणूक, सत्पात्र पूजा भावपूर्वक, ज्ञाता योगाभ्यास द्रव्य न्यायिक, हे बोलिजे यम नियम. म्हणून सत्य ते महाज्ञान, सत्य तोची सदाचार पूर्ण, सत्यावांसुनी सायुज्य स्थान नव्हे गा मुक्ती. ऐसा जो सत्वव्रती पुरुष, तोची जाणावा देवाचा अंश, असत्यासी प्राप्त होय पाश यमदंड जोक. ऐशा निरूपिल्या सर्व नीती स्वामीसी प्रश्नितसे अगस्ती, काशी वियोगे पिडिला पशुपती की निमित्त स्वामी. मी तरी पराधीन षडानना म्हणोनी योगयाग प्राणा, काशी वियोग का झाला पंचानना तो नसे कवणाधीन. आता विज्ञापना मी जी श्रोतया जना, पुण्यकथेसी देईजे श्रवणा, काशी वियोग झाला पंचानना ते कथा परिसा पुढे. अपार काशीखंडाचा महिमा श्रोती कीजे पूर्ण क्षमा, संकलित मार्गे शिवदास गोमा कथितसे मंदमती. इति श्रीस्कंदपुराणे काशीखंडे स्त्रीलक्षणवर्णन नामैकचत्वारिंशोऽध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. इति एकचत्वारिंशोऽध्याय समाप्त.